सेतू सुविधा केंद्राच्या धर्तीवर भूमी अभिलेख विभागाचे भूप्रणाम केंद्र लवकरच शहरात कार्यान्वित होणार असून भूमी अभिलेख विभागाचे सर्व प्रमाणपत्र आणि सुविधा एकाच छताखाली मिळणार आहे आणि त्यामुळे नागरिकांना वेगवेगळ्या कार्यालयात चकरा मारण्याची गरज राहणार नाही.
एवढेच नाही तर नागरिक घरी बसल्याही ऑनलाईन पद्धतीने अर्ज करून एवढेच नाही तर नागरिक घरी बसल्याही ऑनलाईन पद्धतीने अर्ज करून हवे ते प्रमाणपत्र आणि सुविधा प्राप्त करून घेऊ शकतील अशी यंत्रणा विकसित केली जात आहे. मालमत्ता पत्रक काढणे, PR card, जमीन मोजणी करणे, मालमत्ता पत्रकांवर वारसाची नोंद घेणे, सातबाराच्या नकला काढणे, फेरफार करणे यासाठी नागरिकांचा भूमी अभिलेख विभागाशी संबंध येतो. परंतु ही प्रमाणपत्र काढण्याची प्रक्रिया, त्याला लागणारी कागदपत्र याबाबत नागरिकांना फारशी माहिती नसते. त्याचा गैरफायदा घेऊन अनेक एजंट अर्जदारांची लूट करतात. पुणे येथील पिंपरी चिंचवडमध्ये अशाच प्रकारे नागरिकांकडून पैसे उकळले जात होते आणि त्यामुळे जमाबंदी आयुक्त निरंजन सुधांशू यांनी दलालांची मक्तेदारी मोडून काढण्यासाठी सर्व कागदपत्रे एका छताखाली मिळावी म्हणून भूप्रणाम केंद्राची स्थापना केली आहे. अशा प्रकारचे केंद्र छत्रपती संभाजीनगरातील भूमी अभिलेख प्रबोधिनीमध्ये स्थापन होत आहे. मराठवाड्यातील हे पहिलेच केंद्र असून त्यासाठी 10 लाखांचा निधी मंजूर करण्यात आल्याची माहिती प्राप्त झाली आहे. 1 एप्रिल पासून या केंद्राची सुरुवात. भूप्रणाम केंद्राचे काम प्रगतीपथावरती असून महिन्याभरात काम पूर्ण केले जाणार आहे. 1 एप्रिल पासून या केंद्राची सुरुवात करण्यात येईल. हे केंद्र वातानुकूलित असणार असून मोजणी अर्ज, वारस अर्ज, फेरफार, PR card, सातबारा नकल अशी कागदपत्रे एकाच छताखाली जागेवरच दिली जाणार आहेत. नुकतेच 160 वारसांचे अर्ज ऑनलाईन पद्धतीने घेत फायली निकाली काढण्यात आल्या आहेत. डॉक्टर विजयवीर, जिल्हा अधीक्षक, भूमी अभिलेख विभाग यांच्या कार्यालयाच्या वतीने ही माहिती प्राप्त झाली आहे.